नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकेमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. सध्याच्या कंडिशनची हे सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. पण असं काय घडलंय अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? तर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊयात की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा बदलणार, कधी बदलणार, किती बदलणार, कसा बदलणार आणि बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या परिस्थितीत मग आपण सोयाबीनची विक्री कधी करण्याचा निर्णय घ्यायचा, यामुळे होणार आपला फायदा, सगळं सविस्तर समजावून सांगतो. पण एवढीच विनंती की व्हिडिओ शेवटपर्यंत आपण सर्वांनी इथं पाहावा. बघा कास्तकार बांधवांनो, जर अमेरिकेचा विचार केला, अमेरिका हा जो देश आहे जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सोयाबीन उत्पादक देश आहे. परंतु याचा याच्याशी काही घेणं देणं नाही. सध्या काय झाले की जेव्हापासून डोनाल्ड ट्रम्प हे त्या ठिकाणी राष्ट्राध्यक्ष पदावरती त्या ठिकाणी विराजमान झाले, तेव्हापासून जी काही निर्णय श्रृंखला त्यांनी सुरू केली, याच्यामुळं काय झालं की डॉलर मजबूत होत चाललाय. डॉलर जसा जसा मजबूत होत जाईल तसा तसा ॲग्री कमोडिटीजला फायदा होत जाणार. याच्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव सुधारताना दिसतोय आणि याच्यामुळंच देशातील सोयाबीनच्या बाजारभावात जर नजीकच्या भविष्यात 200-300ची तेजी आली, सध्याचा भाव जो की बाबा 3800 ते 41 दरम्यान आहे तो जर सुधारून 4000 ते 4300च्या दरम्यान आला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत. म्हणजे लक्षात आलं का, अमेरिकेतील घडामोडीमुळे सीबॉटवर सोयाबीनचा भाव सुधारत जाणार, याचा सकारात्मक परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावर होणार. पण याच्यामुळे भविष्यात 4,500, 5,000, 5,500 असं काही सोयाबीनचा भाव दिसणार नाही. म्हणून ही तुम्हाला 200ची तेजी अमेरिकेतील या असणाऱ्या अनुकूल बदलांमुळे दिसली तर आपण सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घ्यावी. म्हणजे जर भविष्यात भावांतर योजना त्या ठिकाणी जाहीर झाली तर आपला फायदा होऊ शकतो. तर ही होती मित्रांनो सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशातील बाजारात या पद्धतीनं प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.